आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हा माझा बाग आणि तो बाग तो बाग तो बाग आहे ना एक महिना अगोदर माझ्या बाग त्याच्यापेक्षा आपला बाग चांगला.
हम्म. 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 म्हणजे तो सरांनी जो बघितला तो तुमच्या अगोदर एक महिन्याचा आहे, पण आपल्या बागाने त्या बागाला आता गाठले, ओव्हरटेक केले.
एक महिन्याचा अगोदर ओव्हरटॅक ओव्हरटॅक झाला. हा, ओव्हरटॅक झाले आपल्या बाग.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार. हे औदुंबर तुकाराम जगदाळे, कविटगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आजची तारीख किती बरं?
चार पाच दोन हजार चोवीस,
चोवीस. ही आपला केळीचा प्लॉट किती झाड आहेत केळीची?
बावीसशे पन्नास.
बावीसशे पन्नास. ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे आजपासून.
हो,
तर ह्या केळी किती महिने झाली आता?
दोन महिने.
दोन महिने झाली. काय परिस्थिती झाली आताच्या कंडिशन आहे केळीची?
ते लईच वर खाली झाले.
लय वर खाली झाले तर पोग तर सगळंच गुंतलेलं दिसत, पोग अडकतात.
हा, पोग अडका अडकतात सगळे. हो.
तर ह्या केळीत काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
अं, एक लेवल यायला पाहिजे, सर्व दिसायला प्लॉट जरा व्यवस्थित दिसला पाहिजे.
बरोबर आहे. वय खाल खाल्लेलं निघाय पाहिजे बाहेर.
हा, आणि अशी बारीक मोठी आहे ती सगळी एक लेवल व्यवस्थित दिसली पाहिजे.
चालतंय, आपण एक दीड दोन महिन्यात त्याची आपण दुसरी अवस्था घेणार आहे.
हं.
लोकेशन न हलवता ह्याच ठिकाणी, पण लोकेशनासाठी पाठीमागे ती बांधापासून ते एक
एक दोन तीन चौथी लाईन चौथं झाड, तेच चौथं झाड.
तिसरं झाड, चौथं झाड, बरोबर आहे, चौथी लाईन चौथं झाड.
हा हा
आणि पाठीमागे डीपी दिसत असेल बघा कॅमेऱ्यात,
हा.
ती हायच लोकेशन काय आपल्याला हलवायचं नाही, ते दिसतंय सगळं कॅमेऱ्यात, जसं असं आहे तसं दावायचं. तर तुम्ही ही मार्गदर्शन वापरायचा ही कशावरून निर्णय घेतला मुळे, कशामुळं?
ते रस्त्याच्या कडेला आमचा प्लॉट आहे मंदुराचा, तिथं बघितलं त्यामुळं मग
हां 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 ठीक आहे, बंधुराशी तसं इथं चालतंय.
हा मंदुराच आहे.
आपण नमस्कार. तिथलं आपण बघितलं, तुम्हाला म्हणजे रिझल्ट ही खूप छान वाटला.
हा वाटलं.
तर तसंच आपण पाहूया एक ते दीड दोन महिन्यात ह्याच्यात बी काय काय बदल होत्यात, जसं आहे तसं आपण जाऊया.
चल
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्यावर.
नमस्कार. मी औदुंबर तुकाराम जगदाळे, कविटगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण चार पाच दोन हजार चोवीस म्हणजे चार मे दोन हजार चोवीस ला या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती. तुमचे बंधू नाव काय?
हम्म. भैरवनाथ जगदाळे.
भैरवनाथ जगदाळे त्या साईडला उभं राहिले होते. तिथं गोगरे सर आणि इथं तुम्ही झाड घेतलं.
हो.
आता हे झाड कसं तुम्हाला एक आयडिया सांग, आपल्याकडे पहिले फोटो आणि व्हिडिओ आहे गोगरे सर. तर पाठीमागे जर थोडस कॅमेरा झूम करून बघितलं तर त्या बोराटी उगावली आणि त्या बोराटीच्या समोर जी एक लाईन आहे ती पलीकडची लाईन आणि तिथनं ही तिसरी लाईन आणि चौथं झाड बघा बरं का.
आहे.
तुम्ही सुद्धा एकदा झूम करा, त्याच्यावरती एक दोन आकडा आहे, तुम्ही आहे तिथंच फक्त वर करा आणि झूम करा. पाठीमागे ती बोराटीत झाड पवळलेलं आहे का बघा, ती तिसऱ्या लाईनला आहे, इथनं तिसऱ्या लाईनला आहे, तिथनं तिसऱ्या लाईनला आहे.
हाय हाय हाय
हा, आणि तुम्ही जे उभा राहिलाय तुमच्या पाठीमागं नारळाचं झाड आहे, म्हणजे आपण पहिलं लोकेशन जसं आहे तसं आपण एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बोलायचं का काढायचं का ह्याचं एक कारण असं की तुम्ही तुमच्या पद्धतीने, अनुभवाने, ज्ञानाने तुम्ही ह्या केळीच्या प्लॉटसाठी खत, वॉटर सोलेबल, टॉनिक जे काय तुम्हाला अनुभव आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्याला वापरतच होता, सोडतच होता, फवारतच होता.
हो.
हरीने सांगा केळी उचलत
नाही, केळी नाही अशीच म्हणजे थोडं दिशा पुरवल्या झाला.
वय खाल्लं. तर ज्यावेळेस गोगरे सरांची तुमच्या बंधूला विजिट चालू होती भैरवनाथ जगदाळे सरांना, त्यावेळेस सहजासहजी सरबत पाजताना चर्चा झालेली, त्याच्यातनं तुम्हाला लक्षात आलं की साहेब माझा प्लॉट बघायला चला.
जगभर. हो बरोबर.
आणि जसं साहेब बघायला आले गोगरे सर, तसं गोगरे सर म्हणले ह्याला वापरले ही सुद्धा प्लॉट उचलणार. मग त्यावेळेसचं झाड आहे ना लय झालं तर अशा मापात होतं हे. आता जर बघितलं तरी हे म्हणजे आज तारीख किती आहे?
आज तारीख दहा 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 सहा दोन हजार
हा दहा सहा दोन हजार, म्हणजे एक महिना आणि सहा दिवस झाले त्या.
तीन दिवस. कारण सोडलं होतं त्यांनी घेतलंय चार तारखेला मार्गदर्शन आणि
सात तारखे. हा
नाही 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 सोडू दे तसं, पण जे पूर्वावस्थेत तारखेपासून म्हणलं तर एक महिना सहा दिवस
सोडलं होतं सात तारखेला.
सात
आणि तुम्ही सोडल्यापासून म्हणलं तर एक महिना तीन दिवस असू दे, जे काय असू. पण मला काय म्हणायचं बघा, पहिल्या प्लॉटवरती आपण पूर्ण कॅमेरा फिरून घेतलाय, झाडं कशी होती दिसतात. आणि आज जर बघितलं तर झाडं कशी, आता तुम्ही ह्याला रोहर किती वेळा सोडलं आणि गुरथर किती वेळा सोडलं?
तीन तीन वेळा सोडलं, म्हणजे स्प्रे तीन तीन वेळा केला आणि तीन आणि ड्रीप मधून एकदा सोडलं.
रोहरचे तीन, गुरथरचे तीन. ओके, रोहर एकदा आणि गुरथर एकदा, बरोबर आहे का?
हा हा ड्रिचिंग
ड्रिचिंग एकदा केली बारक्या झाडाचं.
बारक्या झाड
हा, तर आता सगळ्यात महत्वाचं मला काय म्हणायचंय, बागेमध्ये जे फ्रेशपणा पाहिजे आणि जी थांबलेली बाग आहे अशी उचललेली वाटली का तुम्हाला?
काय वाटले वाट उचलली वाट
हा, कारण आता पाऊस पडलाय की हिरवगार कुठे बी दिसतंय, गावात बी झालं हिरवगार वाढलेलं, तो पार्टी वेगळा आहे, पण टेम्परेचर मधला कार्यक्रम आहे आपला हा.
नाही हं. नाही हा बरोबर आहे. त्यावेळेस काय झालं होतं, पोगे अडकत होते, ते सोडल्यानंतर एक आठ दहा दिवसांनी ते पोगे वगैरे निसटायला चालू झालं.
हा
आणि तुम्ही सांगितलं की ते कधी मध्ये अडकलेलं असेल तर काढा, तेही काढलं मी.
हा <laughs>
आणि ते काढायच्या अगोदर तर ते ऑटोमॅटिक सुटायलाच चालू झालं
हा म्हणजे हे तुम्हाला पाठीमागचा रेफरन्स तुमच्याकडून घेण्या पाठीमागचा उद्देश हा की आत्ताच्या कंडिशनला पोग्यामध्ये पाणी गेल्यानंतर कुठलाही प्लॉट ऊस असेल किंवा केळी असेल ही पोगा चांगला निघतो, कारण आता वातावरण निर्मिती झाली.
आणि पोगा सुटला की ते वाढ चालू. हं. हं. बरोबर.
म्हणजे मला इतक्यापर्यंत का बोलायचंय की आत्ताच्या व्हिडिओ पाहणारा कुठलाही शेतकरी एका मिनिटात असं म्हणणार आहे फ्रेश वातावरण झालंय आता काय सांग.
पावसाळ्यात
आणि पहिलं काय होतं त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे, कारण बिनबुडाचं कलर.
नाही बरोबर आहे.
मला काय म्हणायचंय, आपण आपल्याकडे खासियत काय आहे, लोकेशन न हलवता उभा राहणे आणि तारखेचा उल्लेख करणे, मग ही खरं बोल त्याच्या पुढं.
हं. नाही बरोबर.
आता आपण आपण अशा लाबाड्या सुरुवात केल्या, तारखेचा उल्लेख नाही करायचा बरं का, त्याचा उल्लेख नाही करायचा, लोकेशनचा उल्लेख नाही करायचा, आणि मग आपण उभं राहायचं.
हं. हं.
हम्म. आपलं जे काय आहे ते सत्यच आहे. <laughs>
सत्य आहे ते तुम्हाला जाणवलंच आहे. मला काय म्हणायचंय, आम्ही जर तुम्हाला आता इथं असं म्हणलं की साहेब तुम्ही एक डोस पाण्यातला सोडलाय म्हणा, दोन डोस तुम्ही म्हणता, मी नाही म्हणत नाही.
हा हा हा
ज्यावेळेस माणसाचं प्रेम एकामेकाचा भाव स्वभाव कळतात त्यावेळेस माणूस माणसासाठी लबाडी बोलतो. पण मला काय म्हणत, तुम्हाला हित जाणीव होईल लबाडी,
हा. नाही बरोबर.
हित हित होईल. तुम्ही जास्त पुढं नाही काय बोलणार, पण तुम्ही थांबणार जागेवर.
हा
तुम्ही म्हणजे कुठलाही ज्यावेळेस असं एकामेकाला आपण एकामेकाला करा म्हणतो त्यावेळेस त्या समोरच्याला शेजारच्याला जाणीव होती, आईला लबाडी बरं काय,
बरोबर.
तसं हिथं काय आहे का?
नाही, हे काय आहे ते सत्य.
हा, तर आता केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे प्लॉट तुमच्यासारखेच खालीवर होते अशा शेतकऱ्यांना आपुलकीचा अनुभवाचा म्हणून तुम्ही सल्ला संदेश काय सांगू शकाल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना?
खाली वर. हा. हम्म. नाही, तुमचं बायवार काय तुमचं वाप वापरा बाय हा, याचा रिझल्ट खरंच चांगला आहे, कारण माझ्या केळीला तर फरक पडलेला आहे.
वापरा बाहेर रोहर आणि गुरथर.
काही एखादं एखादं झाड कुठं कुठं आहे ते छोटं मोठं ते, हा, आणि ते नंतर लावलेले आहेत बरोबर.
नाही ते तुटाळीत आपली बरीच काही नाही असा विषय नाही. पण सगळ्यात महत्वाचं, ह्याच्या अगोदर तुम्ही खूप आबादलाय, पण यश येत होतं का?
लय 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 नाही,
फक्त वापरा बायोऑर्गॅनिकचा स्पर्श झालाय. परिसराचा जसा लोखंडाला स्पर्श होतो असा वापरा बायोऑर्गॅनिकचा तुमच्या जमिनीला स्पर्श झालाय, तसंही उचललं.
उचललं उचललं, हे
ह्याच्यात आम्ही जास्त काही बोलणार नाही, जाणकार शेतकरी आहेत त्यांनी ठरवतील की वापरा बायोऑर्गॅनिक वापरायचं का नाही.
फरक पडला, फरक पडला.
माझं वैयक्तिक मत काय बघा, कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठल्याही पिकासाठी फक्त दोन डोस घ्यायचे दोन महिने कुठल्याही पिकासाठी. का म्हणतोय बघा बघा, तुम्हाला दोन महिने जी तुम्ही आतापर्यंत शेती करताय ना ते तुम्हाला एकच स्पर्श होणार आहे की मी शेती करीत असल्याचा खरा आनंद मला मिळाला. पैसे भाव ही नंतरचा भाग.
नाही, माझंही तसंच झालं. मला ज्यावेळेस तुम्ही यायच्या अगोदर असं वाटत होतं ना, मी बंधुराजला बोललो, म्हणलं आता ह्याच्यात काय राम राहिलेलं नाही, हे राम बरंच सोडून देऊ नाही तर मोडून टाकले, असा विषय झालता.
हम्म.
कारण अं, एक दहा गुंठ्यातच केळीचा प्लॉट उचलला होता, ते रान भरलेलं आहे, काय त्याची मुळी वगैरे जास्त चालली असेल, बाकीचं काळं क्षेत्र आहे.
हम्म. ह्यो ह्यो कोपरा बसल्या.
हा, हे एकदम बारीक रोप होती.
हम्म.
त्यावेळेस म्हणलं तर मला वाटलं थांबा आपण काहीतरी बघू, म्हणून तुमच्याशी चर्चा केली तिथं आल्यावर मग तुम्ही एकदा विजिट केली जरा बरं
हम्म. त्यांच्या बंधूला एक नाद की आला की सरबत उन्हाळ्यात पाच आहे, साहेबाला जाऊनच द्यायचा, साहेब सरबत.
हाय. नाही, त्याच्यामुळं तो डोस घेतल्यापासून हाय वेळ फरक आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही आजच्या परिस्थितीला आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून जे काही मार्गदर्शन घेतलंय त्याच्यावरती समाधानी आहे.
हा, समाधानी. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हा माझा बाग आणि तो बाग तो बाग तो बाग आहे ना एक महिना अगोदर माझ्या बाग, त्याच्यापेक्षा आपला बाग चांगला.
हम्म. हम्म. म्हणजे तो सरांनी जो बघितला तो तुमच्या अगोदर एक महिन्याचा आहे, पण आपल्या बागाने त्या बागाला आता गाठले, ओव्हरटेक केले.
एक महिन्याचा अगोदर ओव्हरटॅक ओव्हरटॅक झालं. हा, ओव्हरटॅक झाले आपल्या बाग.
जे काय असेल ते तुम्हाला समाधान झालं ना. आमचं वैयक्तिक एकच म्हणणं आहे, गोगरे सर असेल आमच्या वापरामध्ये जेवढे मार्गदर्शक आहेत त्यांचा एकच हेतू आहे, ह्या ठिकाणी काम करणारा शेतकऱ्याचा प्रत्येक मुलगा आहे या वापरामध्ये करणारा, यांचं प्रत्येकाचं मी म्हणजे सहजासहज चर्चा करीत असतो.
नाही नाही आहे.
म्हणजे आमचे गजानन सर असतील, गोगरे सर, आपल्याला शेतकऱ्यापर्यंत जायला, शेड्यूल द्यायला किती लांब जवळ असला तरी किती त्रास होऊ द्या, शेतकऱ्यात चांगलं होतंय ना, आपण वेळ देऊ,
नाही, त्यांनी वैयक्तिक दोन तीन वेळा फोन पण केलता मला.
जबाबदारी आहे.
हा, केलता की बाबा चालू आहे का, म्हणलं चालू आहे साहेब.
हम्म. हम्म.
मला एक दिवशी मध्ये आलते त्यावेळेस भेटायला बोलवलं होतं, पण मी त्यावेळेस पुण्याला गेलो.
जे काय असेल आता पण तुम्ही नसताना आम्ही तुमच्या प्लॉटवर होतो, तुम्ही मागून आले.
हा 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 हो बरोबर.
<laughs> जे काय असेल ते असू द्या. तर आपण येणाऱ्या दिवसात ह्या केळीला कंटिन्यू करू आणि आपल्या शेतकरी मित्रांना तो विश्वास देऊ जो आपले शेतकरी मित्र मार्केटमध्ये हुडकतात की आम्हाला पण असं पाहिजे, की त्यांना मिळाल्यानंतर ज्याला पाहिजे त्याला भेटेल. दिलेल्या माहितीबद्दल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल रामेश्वर गोगरे सरांकडून, आमच्या गजानन साळुंके सरांकडून, आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीला तुम्ही जे स्वीकारलं आणि शेतकऱ्यांसाठी आपुलकीने सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.